नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Bangladesh मध्ये काल जे काही घडलं ते आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावरून तिथे एक आंदोलन सुरू झालं. पुढे या आंदोलनाने अत्यंत अकराळ विक्राळ स्वरूप धारण केलं. अराजक सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि त्यानंतर तिथल्या पंतप्रधान Sheikh Hassina यांना आपल्याच देशातून पलायन करावं लागलं. त्या भारतामध्ये आल्या, तुर्तास त्या भारताच्या आश्रयाला आहेत. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज एक सर्वपक्षीय बैठकीला संबोधित केलं. Bangladesh मध्ये उसळलेला हिंसाचार, तिथे निर्माण झालेली अस्थिरता आणि त्यामुळे भारत Bangladesh सीमेवर निर्माण झालेला तणाव या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनेच पुढाकार घेतला आणि सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली. डॉक्टर एस जयशंकर त्या बैठकीला संबोधित करत होते. त्यांनी Bangladesh मध्ये जे काही घडतंय त्याबाबत उपस्थितांना माहिती दिली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. त्यांनी डॉक्टर एस जयशंकर यांना सवाल केला, Bangladesh मध्ये जे काही घडलं आहे त्याच्यामध्ये परकीय हात आहे का? राहुल गांधी यांचा हा सवाल अत्यंत धारदार होता आणि याच प्रश्नावर आज आपण बोलणार आहोत. Bangladesh मध्ये कोणत्याही मुद्द्यावरून जेव्हा जेव्हा आंदोलन होतात, लोक रस्त्यावर उतरतात, तेव्हा तेव्हा मंदिरांची जाळपोळ होते, हिंदूंच्या घरावर वरवंटा चालतो. आरक्षणाच्या मुद्द्यावरून Bangladesh मध्ये जे आंदोलन सुरू आहे त्यानिमित्ताने सुद्धा हे चित्र पुन्हा एकदा दिसलं. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने जिहादी मानसिकतेच्या तरुणांचा भरणा होता आणि याच लोकांनी हिंदूंच्या विरोधात या अत्याचारांना सुरुवात केली. हिंदूंचं वित्त आणि हिंदूंच्या जीवाशी खेळणं हा भारतात अनेकांच्या दृष्टीने अदखलपात्र गुन्हा आहे. त्यामुळे भारतात या मुद्द्यावर कधी चर्चा होत नाही. लोकांना आनंदाचं भरतं या गोष्टीसाठी आलं की Bangladesh च्या लोकांनी एक सरकार निवडून दिलं होतं आणि ते सरकार अशा आंदोलनाच्या माध्यमातून काही लोकांनी पदच्युत केलं. लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेलं एखादं सरकार अशा प्रकारे आंदोलनाच्या माध्यमातून उखडून फेकता येतं हे पाहून अनेकांना गुदगुल्या होत आहेत. अनेकांच्या कल्पनाशक्तीने प्रचंड मोठी भरारी घेतलेली आहे. जे लोक निवडणुकीच्या राजकारणामध्ये वारंवार माती खात आहेत, म्हणजे पराभूत होत आहेत, असे लोक आणि त्यांच्या कच्छपी लागलेली इकोसिस्टीम, सगळी मंडळी या Bangladesh मध्ये झालेल्या घटनाक्रमामुळे प्रचंड खुश झालेली आहे. कारण मोदी नावाचा काटा या देशात अनेकांच्या पायामध्ये खुपतोय. अनेक लोक या काट्याने प्रचंड दुखावले गेलेले आहेत आणि हा काटा उघडून फेकण्यासाठी भारतामध्ये अनेक लोक इच्छुक आहेत. Bangladesh मध्ये जे काही घडलं ते भारतात घडू शकेल का, हा विचार अनेकांच्या मनात पिंगा घालतोय आणि असा विचार करून अनेक जण खुश सुद्धा होत आहेत. भारतामध्ये अशा प्रकारचा विचार करणाऱ्या लोकांचा जो काही मुठभर गोतावळा आहे त्या गोतावळ्यामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा सहभाग निश्चितपणे आहे. राहुल गांधी या गोतावळ्याचे सरदार आहेत, या गोतावळ्याचे नेते आहेत. Bangladesh आतील घटनाक्रमाचा प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने विचार करत असताना रिपब्लिक वाहिनीचे सर्वेसर्वा अर्णब गोस्वामी यांना गेल्या वर्षी झालेल्या एका घटनेची आठवण झाली. गेल्या वर्षीच्या मार्च महिन्यामध्ये राहुल गांधी ब्रिटनच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्या दौऱ्यामध्ये त्यांनी एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत त्यांनी अनेक वादग्रस्त विधानं केली होती. त्यातलं एक विधान असं होतं की भारतामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी अमेरिकेसारख्या देशांनी हस्तक्षेप करण्याची गरज आहे.
Bangladesh मध्ये जे काही घडलं आहे ते अमेरिकेच्या डीप असेट्सनीच घडवलं आहे असा दावा अर्णब गोस्वामी यांनी केलेला आहे आणि अशाच प्रकारचा हस्तक्षेप राहुल गांधींना भारतामध्ये अपेक्षित होता का, असा सवाल अर्णब गोस्वामी यांनी थेट राहुल गांधी यांना विचारलेला आहे. Bangladesh मध्ये जे काही घडलं आहे ते सविस्तर डॉक्टर एस जयशंकर यांनी सर्वपक्षीय नेत्यांना सांगितलं आणि त्याचा भारतावर कितपत परिणाम होईल हे सुद्धा त्यांनी सांगितलं. राहुल गांधी यांनी त्यांना प्रश्न विचारला की याच्यामध्ये परकीय हात असण्याची शक्यता कितपत आहे. राजकारणात जेव्हा एखादा सरळ प्रश्न विचारतो तेव्हा त्या सरळ प्रश्नाला सरळ उत्तर देण्याची पद्धत नाही आहे आणि एखादा प्रश्न जर वळणदार असेल तर त्याला सरळ उत्तर देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि विशेष करून डॉक्टर एस जयशंकर यांच्यासारखा अत्यंत तिरकस, तिखट बोलणारा आणि अत्यंत बुद्धिमान नेता जेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर देत असेल तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर जिलेबीसारखं सरळ असणं अपेक्षित आहे. डॉक्टर जयशंकर यांनी राहुल गांधींना तसंच उत्तर दिलं. जयशंकर म्हणाले की सध्या तरी अशा प्रकारचे पुरावे समोर आलेले नाही आहेत. जेव्हा एखाद्या देशाचे नागरिक आपल्या सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त करतात तेव्हा ते अनेकदा रस्त्यावर येतात, रस्त्यावर येऊन घोषणाबाजी करतात, घोषणाबाजी करून आपला निषेध नोंदवतात. परंतु अशा प्रकारची आंदोलनं जी थेट केंद्र सरकारला आव्हान देतात, जी थेट सत्ता उलथवण्यासाठी असतात, ती महासत्तांच्या पाठबळाशिवाय अशक्य असतात. Bangladesh मध्ये जे काही झालं ते सुद्धा महासत्तांच्या हस्तक्षेपामुळेच झालेलं आहे. जे देश आपल्या इशाऱ्यावर नाचत नाहीत तिथली सरकार उलथवून टाकायची हा महासत्तांचा आवडता छंदच आहे. अमेरिकेने हे केलं असावं, चीनने हे केलं असावं याची शक्यता अजिबातच नाकारता येत नाहीत आणि त्याची ठोस कारणंसुद्धा आहेत. Bangladesh चे राष्ट्रपिता शेख मुजीबुर रहमान यांच्या काळापासून Bangladesh चं परराष्ट्र धोरण अत्यंत स्पष्ट आहे. कोणत्याही देशाशी पंगा घ्यायचा नाही, कोणत्याही देशाला दुखवायचं नाही असं त्यांचं धोरण होतं आणि ते धोरण त्यांच्या कन्या Sheikh Hassina यांनी सुरू ठेवलं. Bangladesh ने भारत आणि चीनशी संबंध ठेवताना उत्तम समतोल राखला. चीनकडून मोठ्या प्रमाणात मिळणाऱ्या कर्जामुळे सुरुवातीच्या काळामध्ये Bangladesh चं जे परराष्ट्र धोरण होतं ते किंचित चीनच्या बाजूने झुकलेलं होतं. परंतु नंतर Sheikh Hassina यांच्या लक्षात आलं की चीनचं कर्ज म्हणजे चीनचा कर्ज विळखा, चीनची मगरमिठी आणि त्याच्यानंतर त्यांनी आपल्या चुका सुधारल्या. भारताच्या हिताला बाधा येईल अशा प्रकारचं कोणतंही पाऊल Bangladesh कडून उचललं जात नव्हतं आणि त्यामुळे चीन प्रचंड अस्वस्थ होता. अमेरिकेला Bangladesh मध्ये सैन्यतळ हवा होता. अमेरिकेची ही मागणी अर्थातच Bangladesh च्या स्वायत्ततेवर अतिक्रमण होती आणि स्वाभाविकपणे Sheikh Hassina यांनी ही मागणी धुडकावून लावली. त्यांनी आपला विरोध स्पष्टपणे नोंदवला आणि त्याच्यामुळे अमेरिका प्रचंड बिथरली होती. अमेरिकेकडून Bangladesh मध्ये काही हस्तक्षेप होण्याची शक्यता आहे, काही गडबड होण्याची शक्यता आहे याची कुणकुण Sheikh Hassina यांना लागली होती. काही दिवसापूर्वी त्यांनी एक विधान केलं होतं. ते असं म्हणाल्या होत्या की काही परकीय शक्ती Bangladesh चं धार्मिक आधारावर विभाजन करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा इशारा अर्थातच अमेरिकेकडे होता. Bangladesh च्या पंतप्रधानपदावर Sheikh Hassina आल्यापासून भारत आणि Bangladesh चे संबंध सुधारत गेले, अधिकाधिक चांगले होत गेले, घट्ट होत गेले.
Sheikh Hassina भारताच्या हिताला बाधा पोचेल असा कोणताही निर्णय घेत नव्हत्या आणि त्याच्यामुळे Bangladesh मध्ये आपली डाळ शिजत नाहीये हे अमेरिका आणि चीनच्या लक्षात आलं आणि त्यातूनच गेल्या काही दिवसामध्ये Bangladesh मध्ये जे काही घडतंय ते घडलं असावं असं आंतरराष्ट्रीय विषयाच्या जाणकारांचं मत आहे. Bangladesh मध्ये जे काही घडलं त्यामागे आंतरराष्ट्रीय शक्तींचा निश्चितपणे हात आहे हे कळण्याइतपत समज राहुल गांधींना आहे किंवा नाही याचा अंदाज मी बांधत नाही, तो अंदाज तुम्ही बांधा. परंतु राहुल गांधींचे जे प्रॉम्प्टर आहेत, जे त्यांना भाषणं लिहून देतात, जे त्यांना मुद्दे पुरवतात, त्यांनी तरी ही माहिती राहुल गांधींना निश्चितपणे दिली असेल. तरीसुद्धा सर्वपक्षीय बैठकीमध्ये राहुल गांधी यांनी डॉक्टर एस जयशंकर यांना हा सवाल विचारला, कारण त्यांना कदाचित थेट हॉर्सेस माउथमधून या प्रश्नाचं उत्तर हवं असेल. राहुल गांधी यांच्या प्रश्नाला डॉक्टर एस जयशंकर यांनी जे उत्तर दिलं आहे ते मात्र त्यांच्या दृष्टीने निश्चितपणे समाधानकारक नाही आहे. कोणत्याही देशामध्ये जेव्हा सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू होतं ते कसं सुरू होतं? एकतर परकीय शक्ती त्या देशातल्या असंतुष्टांना हाताशी धरतात आणि आंदोलन सुरू करतात, किंवा दुसरा प्रकार, असंतुष्ट गट सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू करतो आणि त्याच्यानंतर त्या आंदोलनाला हवा देण्याचं काम, त्या आंदोलनाच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम परकीय शक्ती करत असतात. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर अशा प्रकारची अनेक आंदोलनं भारतामध्ये झाली. कदाचित त्या आंदोलनाचा उगम भारतात झाला, परंतु त्या आंदोलनाला मोठं करण्याचं काम, त्याची व्याप्ती वाढवण्याचं काम परकीय शक्तीने निश्चितपणे केलेलं आहे. या आंदोलनाला परदेशातून रसद आल्याचं कागदोपत्री सिद्धसुद्धा झालेलं आहे. आपल्याला आठवत असेल, शेतकरी आंदोलन जेव्हा सुरू होतं त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ जगभरातल्या अनेक सेलिब्रिटींनी ट्विट केली होती. आता ही ट्विट कशी केली हा काही छुपा मामला राहिलेला नाहीये. केंद्रामध्ये मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून हे सरकार अस्थिर करण्यासाठी, डळमळीत करण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलनं झाली आणि यातल्या अनेक आंदोलनांच्या मागे परकीय हात आहे ही बाब सिद्ध झालेली आहे. परंतु सुदैवाने केंद्र सरकारने कुशलतेने परिस्थिती हाताळली आणि सगळं काही नियंत्रणात राहिलं. कधीही परिस्थिती चिघळली आहे असं चित्र पाहायला मिळालं नाही. निवडणुकीमध्ये ज्यांना वारंवार पराभवाची चव चाखावी लागते असे राजकीय पक्ष, राजकीय नेते काही असंतुष्टांना, असंतुष्ट गटांना, असंतुष्ट वर्गांना हाताशी धरून देशामध्ये अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि हे फार कठीण राहिलेलं नाहीये, कारण अशा प्रकारचं अराजक निर्माण व्हावं ही परकीय शक्तींची इच्छा आहे. भारत मजबूत होऊ नये, भारत खिळखिळा व्हावा, भारतामध्ये कायम डळमळीत परिस्थिती राहावी ही परकीय शक्तींची इच्छा असते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनांसाठी जॉर्ज सोरोसचा पैसा येतो. परकीय गुप्तचर यंत्रणा ज्या अत्यंत शक्तिशाली असतात त्या अशा प्रकारच्या आंदोलनाला हवा देण्याचा प्रयत्न करत असतात. अशा आंदोलनांसाठी रेडीमेड टूल किट येतं आणि त्यांना फक्त हवे असतात इथले चेहरे जे परकीय शक्तींनी तयार केलेली स्क्रिप्ट वाचून दाखवतील, या आंदोलनाचा चेहरा बनतील. जगभरामध्ये परकीय शक्ती अशा प्रकारच्या खेळात माहीर आहेत, अशा प्रकारचे खेळ खेळले जातात हे राहुल गांधींना माहिती आहे. म्हणून ब्रिटनमध्ये त्यांनी विधान केलं होतं की अमेरिकेने भारतातली लोकशाही वाचवण्यासाठी हस्तक्षेप करावा. राहुल गांधींचे ते फक्त विधान नव्हतं, तो अमेरिकेला इशारा होता, जगभरातल्या महासत्तांना इशारा होता की आम्ही तयार आहोत, तुम्ही फक्त आम्हाला रसद पुरवा.
आणि हा Congress चा इतिहास राहिलेला आहे. अशा प्रकारचं विधान करणारे राहुल गांधी हे पहिले नेते नाही आहेत. मणिशंकर अय्यर जे गांधी नेहरू घराण्याचे पाळीव आहेत, अत्यंत विश्वासू आहेत, त्यांनी विधान केलं होतं की मोदी सरकार खाली खेचण्यासाठी Pakistan ने आम्हाला मदत करावी. अर्थ स्पष्ट आहे की Congress पक्ष बऱ्याच काळापासून अशा प्रकारच्या परकीय हाताच्या शोधात आहे. Bangladesh मध्ये जे काही घडलं त्याच्यामागे नेमका कोणता परकीय हात आहे हे राहुल गांधींना अशासाठी जाणून घ्यायचं आहे की भविष्यात या हाताशी हातमिळवणी करता येईल आणि कदाचित नरेंद्र मोदी यांचं सरकार उलथवता येईल. परंतु विरोधी पक्षांच्या मनामध्ये जे मांडे चाललेले आहेत, विरोधी पक्ष मनातल्या मनात जे मांडे खात आहेत ते न ओळखण्याइतकं केंद्र सरकार दूधखुळं नाही आहे. कारण या सरकारमध्ये अत्यंत मुरलेले मोदी शाह यांच्यासारखे लोक बसलेले आहेत आणि त्याच्यामुळे विरोधकांच्या मनातले हे खेळ केंद्र सरकार पुरतेपणी जाणू नये. Bangladesh मध्ये जे काही घडलं आणि त्याच्यानंतर सर्वपक्षीय बैठकीमध्ये राहुल गांधी यांनी जो प्रश्न विचारला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा आमचा चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.